मराठवाड्यातील समृद्ध औद्योगिक नगरी म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील waluj MIDCची ओळख आहे. वाळूजचा नावलौकिक हा जगभरात होतोय. waluj औद्योगिक नगरीमध्ये छोटे मोठे मिळून सुमारे 5000 उद्योगधंदे आहेत. वाळूजमध्ये प्रत्येक हाताला काम मिळतं, त्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातून इथं कामगार येतात. याच waluj औद्योगिक नगरीमधलं वातावरण मागील 6 महिन्यांपासून बदललंय. याचाच आढावा घेणारा हा न्यूज स्टेट महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. waluj MIDCचं सामाजिक आरोग्य कसं बिघडलं? वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्याचं पोलिसांसमोर आव्हान. बिघडलेल्या वातावरणामुळं कामगार, उद्योजक त्रस्त. मागील 6 महिन्यात कुणी बिघडवलंय वाळूजचं वातावरण? छत्रपती संभाजीनगर शहरापासून waluj MIDC जवळ आहे. waluj MIDC शेजारीच बजाजनगर, पंढरपूर, वळदगाव, रांजणगाव, तिसगाव, जोगेश्वरी, वडगाव, कोल्हाटी, शहाजापूर या ठिकाणी कामगारांच्या वसाहती आहेत. मात्र याच परिसरात आता गुन्हेगारी घटना वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे कामगार आणि उद्योजक त्रस्त झाले आहेत.
मी दत्ता वाकडे, बजाजनगर waluj MIDC इथला मी रहिवासी आहे. सध्या waluj MIDCमधलं जर वातावरण पाहिलं तर खूप गुंडागर्दी, खून, दरोडे, महिलांचे मंगळसूत्र चोरणे अशा अनेक अघटित घटना घडत आहेत. याच्यावर कुठेतरी पोलीस प्रशासनाचा दबाव पाहिजे. पोलीस प्रशासनाचा दाब कमी झाल्यामुळे आज ह्या घटना घडत आहेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये waluj MIDC आज एवढी मोठी आहे आणि ती बदनाम व्हायला लागली, कारण आज गुंडगिरी, खून, दरोडे आणि महिला सुरक्षित नाही. तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्यांची गस्त वाढवून आज ज्या ज्या इतके बजाजनगरमध्ये मंदिर आहेत, प्रत्येक मंदिरा ठिकाणी आज तरुण मुलांचे टोळके की जे फिरतायत, गाड्या सुसाट धावतायत आणि महिला पण सुरक्षित नाही. तर माझं पोलीस प्रशासनाला एक असं आव्हान आहे की त्यांनी बजाजनगरमध्ये जास्तीत जास्त गस्त वाढवून, रात्रीची गस्त वाढवून, दिवसा दामिनी पथक वाढवून आणि बजाजनगरच्या नागरिकामध्ये सुरक्षित वातावरण कसं निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करावा.
खून, चोरी, विनयभंग, अपहरण अशा स्वरूपाचे गुन्हे मागील 6 महिन्यात या परिसरात सातत्यानं घडत आहेत. waluj परिसरात बेकायदेशीर धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. त्यातूनच गुन्हेगारीला खतपाणी मिळत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
बजाजनगरमध्ये वाढत्या गुन्हेगारी खूप वाढलेल्या आहेत, तर त्यासाठी <clears throat> Damini पथक जे पाहिजे तर ते फिरताना दिसत नाही आहे. शाळा ज्यावेळेस सुटतात तेव्हा दामिनी पथकची गाडी हवी आहे आणि जिथे क्लासेस वगैरे राहतात तिथे पण दामिनी पथक हवे. त्याच्यानंतर ज्यावेळेस रात्री फिरायला जातात तेव्हा बऱ्याच जणांचे मोबाईल चोरीला जातात. सकाळी ज्यावेळेस महिला फिरायला जातात तेव्हाही बऱ्याच वेळा त्यांचे मंगळसूत्र चोरीला जातात. थोडीफार महिलांनी काळजी घेतली पाहिजे आणि थोडंसं दामिनी पथकही फिरलं पाहिजे सगळीकडे आणि स्वतःची काळजी स्वतःही घेतली पाहिजे.
वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीला आळा घालण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या संदर्भात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आहे.
म्हटलं कायदा सुव्यवस्थेची रचना ही अतिशय कुचकामी ठरते. दिवसाढवळे गुन्हेगार इथं खून करतायत, पोलीस झोपलेले का? का पोलीससुद्धा हप्तेबाजी करण्यामध्ये गुंतलेले? हा माझा वाळूजच्या पोलिसांना प्रश्न आहे. निश्चित नवीन आलेले पोलीस आयुक्त ही गुन्हेगारी निपटून काढतील, नाही तर जनताच कायदा एक दिवस हातात गेला असं मागच्या काळात झालेलं आहे या भागामध्ये. येणार काळात असं होऊ नये तर पोलिसांनी वेळीच खबरदारी घ्यावी.
वाळूजमधील गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस आता ॲक्शन मोडवर आली आहे. उशिरा का होईना पोलिसांनी आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे.
MIDC Waluj police स्टेशनचा परिसर हा औद्योगिक आणि ग्रामीण भागाने वेढलेला आहे आणि पोलीस स्टेशनचा एरिया हा खूप मोठा आहे. आता एकंदरीत मला इथे येऊन 4 महिने झाले आहेत. या 4 महिन्याच्या कालावधीत थोडाफार गुन्हेगारीचा आलेख वाढलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवायांचा धडाकाही खूप मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. त्याच्यामुळे या परिसरात राहणारे नागरिक, उद्योगपती यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. त्यांना ज्या काय अडचणी आहेत, त्यांना ज्या काय त्यांना वाटत असेल की आपल्या आजूबाजूला कुठेतरी बेकायदेशीर धंदे दिसत आहेत, तर याबाबत ते मला सरळ कळवू शकतात, माझ्या मोबाईल नंबरवर फोन करू शकतात. रात्रंदिवस केव्हाही मी फोन रिसीव्ह करतो त्यांचा. त्यांनी मला कळवावे, 112ला कळवावे. यावर आम्ही निश्चितच धडाकेबाज कारवाई करत आहे, करत राहू.
आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात या बोकाळलेल्या गुन्हेगारीचा लेखाजोखा. जानेवारी ते जुलै 2024 मध्ये waluj परिसरात घडलेले गुन्हे. 7 महिन्यात 10 खुनाच्या घटना, 7 महिन्यात 29 अपहरणाच्या घटना, 7 महिन्यात घरफोडी, जबर चोरीच्या 15 घटना, 7 महिन्यात पोक्सो अंतर्गत 11 गुन्ह्यांची नोंद, 7 महिन्यात बलात्काराच्या 9 गुन्ह्यांची नोंद, 7 महिन्यात दारूबंदी संदर्भात 170 पेक्षा जास्त कारवाया. वाळूजमधली ही परिस्थिती वेळीच सुधारली नाही तर उद्योग स्थलांतरित होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बाहेर दुसऱ्या स्टेटमधनं पण काही कामगार आलेले असतात, काही गुन्हेगारी याचे असतात, म्हणून मालकांचा पण एक कर्तव्य आहे की त्यांनी ते पोलीस स्टेशनला त्यांच्याबद्दल माहिती पुरवावी, त्यांची इन्फॉर्मेशन म्हणजे सर्च रिपोर्ट जो असतो एखाद्या मनुष्याबद्दल किंवा कामगाराबद्दल, ही मालकाने पण ती जबाबदारी पाळली पाहिजे. आणि एक वातावरण भीतीचं जे आहे ते कसं दूर होईल हे पोलीस प्रशासनच जास्त प्रमाणामध्ये हे कार्य करू शकते. त्यांनी पोलीस फोर्स वाढवावी, MIDCमध्ये सेपरेट पोलीस स्टेशन असावं, दिवसासुद्धा गस्त घालावी टू व्हीलरवर. दामिनी हे महिलांसाठी पण त्यांनी दामिनी फोर्स त्यांचा आहेच मला वाटतं, पण त्यामध्ये पण त्यांनी ते वाढ केली पाहिजे की एक अगदी 5 मिनटाच्या अंतराने म्हणजे फोन कॉल केला तर ते त्या स्पॉटला पोहोचले पाहिजे.
नमस्कार, मी अनिल एकनाथ पाटील, मसियाचा माजी अध्यक्ष आहे आणि उद्योजक आहे. आमचा बेसिकली प्रश्न आम्ही 10 वर्षापासून भांडतो की हे जे Waluj MIDC police station आहे हे MIDCसाठी तयार केलेलं आहे, परंतु त्याच्यावर आत्ता सध्या 70 गावांचा लोड आहे, त्यामुळे ते उद्योगाला व्यवस्थित नाही देऊ शकत नाही असं आमची समज आहे किंवा म्हणणं आहे. आम्ही वारंवार अगदी गृहमंत्री असू देत, मुख्यमंत्री असू देत, वारंवार पाठपुरावा केला आहे. पण मला असं वाटतं की मुंबईच्या लोकांचं म्हणजे मंत्रालय असेल किंवा तिथली जे मुख्यमंत्री असतील त्यांचं aurangabad कडे लक्ष नाही किंवा मराठवाड्याकडे लक्ष नाही आहे. हे आम्ही वारंवार आमच्या निदर्शनास येत आहे. तर हे असं का होतं आहे? हा आपल्या मराठवाड्याच्या जनतेने पण त्याचा प्रश्न किंवा आवाज उठवला आहे. पाण्याच्या बाबतीत अन्याय होतो, विजेच्या बाबतीत अन्याय होतो आहे, नंतर हे गृह विभागाचं पण दुर्लक्ष होतं आहे. कधी कधी आम्हाला वाटतं फडणवीस साहेबांनी एवढे 4-5 डिपार्टमेंट का घेतलं जर त्यांच्याकडनं मॅनेज होत नसेल तर? त्यांच्याकडे गृह विभाग आहे, ऊर्जा विभाग आहे, नंतर त्यांच्याकडे 4-5 जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद आहे. मग आम्ही एवढ्या दिवसापासून ओरडतो आहे, इकडं कायदा सुव्यवस्था अतिशय प्रॉब्लेममध्ये आहे. तर कमीत कमी हे एक जर मोठं पोलीस स्टेशन रांजणगावला जर झालं तर त्याचा जी व्यवस्था आहे ती सुनियोजित आणि व्यवस्थित होईल ते, आणि याच्यातनं आम्हाला दिलासा मिळेल. धन्यवाद.
उद्योजक नात्यानं एक असं वाटतं की म्हणजे MIDCमध्ये जी शांतता हवी होती, जी सुरुवातीला होती, सुरुवातीच्या काळामध्ये खूप शांतता होती, इथे असं काही घडत नव्हतं, पण आता ही शांतता राहिली नाही आणि प्रत्येक उद्योजक हा धास्तावलेला आहे सध्याच्या याच्यामध्ये. प्रत्येकाला घबराट, भीती तयार झालेली आहे की बाबा हे नेमकं काय चाललं आहे MIDCमध्ये, आणि हे प्रकार सर्रास म्हणजे वाढत आहेत, कमी होण्याच्या ऐवजी वाढत आहेत. तर त्याला निश्चितच हे खूप धोकादायक वातावरण आहे, असुरक्षितता आहे. प्रत्येक माणूस घरामधून बाहेर निघाल्यानंतर त्याला एक भीती वाटायला लागली, अनामिक भीती की बाबा रात्रीला बेरात्रीला आपण बाहेर नाही जाऊ शकत, फॅक्टरीमध्ये नाही फिरायला पाहिजे. हे सगळं घरूनसुद्धा बऱ्याच घरच्यांचे आता हे झालेले आहेत, कारण घरच्यांनासुद्धा भीती वाटते की ते बाहेर निघू देत नाहीत आणि त्याच्यामुळं खूप म्हणजे नुकसान MIDCचं खूप हे होईल, म्हणजे ह्यामध्ये MIDCची अधोगती होण्याची शक्यता दिसते या असंच राहिलं तर असुरक्षित भाग. तर शासनानं काय करायला पाहिजे, याच्यामध्ये शासनाने कठोर पावलं हे करून संध्याकाळची गस्त वाढवायला पाहिजे आणि लोकांना सुरक्षितता कशी MIDCची सुरुवातीच्या काळातले जे दिवस आहेत ते कसे पुन्हा हे होतील त्याच्यावर निश्चितच आळा घालावा लागेल, तरच हे MIDCचं एक चांगलं प्रगतीपथावर किंवा aurangabad चं नाव थोडं हे नावलौकिक होईल.
मला असं वाटते की बाबा ह्या वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी जे काही अवैध धंदे करणारे जे काही लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना कामधंदा न करता अशा अवैध धंद्यातून पैसा कमावण्याचं काम ते करतात आणि त्यांच्या माध्यमातून हे असं या ठिकाणी गुंडगिरी असेल, मारामाऱ्या असतील, छेडखानी असेल, उद्योजकांना धमकावण्याचं काम असेल, ते या परिसरामध्ये सध्या खूप उद्योगपती त्याचा फेस करताय. मध्येच मसियामध्ये सुद्धा यावर खूप मोठं मीटिंग झाली. पोलीस प्रशासनाला ह्या गोष्टी माहीत आहेत, पण जेवढी पाहिजे तेवढी उपाययोजना होत नाही की ज्या ठिकाणी टपऱ्या आहेत त्या ठिकाणी काही असे टवाळखोर मुलं त्या ठिकाणी उभे राहतात, त्यांना हटकण्याचं काम होत नाही. पोलिसांचा एवढा वचक त्या ठिकाणी राहिलेला नाही. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की चौका चौकामध्ये त्यांनी पेट्रोलिंग करावं. या ठिकाणी जर काही गडबड गोंधळ या ठिकाणी दिसत असेल तर त्याचा जाब त्याला विचारावा, तरच पोलिसांचे चपराक त्यांना बसेल असं मला वाटतं.
Waluj MIDCच्या निर्मितीपासून इथल्या विकासाचा दर हा कायम उंचावलेला आहे. मात्र 2024च्या सुरुवातीपासूनच अचानक इथं गुन्हेगारी वाढायला सुरुवात झाली. पोलीस आपापल्या पद्धतीनं यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीत स्थानिक नागरिकांनीही आपलं कर्तव्य चोख बजावलं तर सामूहिक प्रयत्नातून यावर नियंत्रण मिळवता येईल.
MIDC Waluj परिक्षेत्रात वाढत असलेली गुन्हेगारी आता चिंता वाढवणारी ठरत आहे. खून, लुटमार आणि परिसरात वाढत्या धंद्यांचा अवैध प्रकोप परिसरातील नागरिकांच्या तसेच उद्योजकाच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण करत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी waluj महानगरामध्ये स्थापित केलेल्या पोलीस चौक्याही आता बंद अवस्थेत आहेत. वडगाव कोल्हाटी येथे तत्कालीन पोलीस आयुक्त संजय कुमार यांनी राबविलेली पोलीस गाव दत्तक योजना पूर्णतः फुल स्टॉप झाली आहे. waluj महानगर परिसरात बोकाळलेले अवैध धंदे, बेकायदेशीर धंद्यामुळे वाढत्या गुन्हेगारीला मोठे खतपाणी मिळत आहे. एकंदरीत MIDC Waluj परिक्षेत्र हद्दीत वाढत असलेली गुन्हेगारी रोखणे हे पोलिसांसमोर आता मोठे आव्हान उभे ठाकले आहे. उद्योजकासहित कामगार वर्गात भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी MIDC Waluj परिक्षेत्राकडे पोलीस दलातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष वेधावं अशी मागणी सध्या waluj परिक्षेत्रातून जोर धरत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात MIDC Waluj परिक्षेत्रामध्ये वाढलेली गुन्हेगारी कमी करण्यासाठी MIDC Waluj police प्रशासन कोणता ॲक्शन मोड हाती घेतं हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, waluj, Chhatrapati Sambhajinagar.